काशी पंडितों की भूमी तर Maharashtra संतों की भूमी आहे. सकारात्मक विचाराने जीवन जगण्याचा प्रयत्न करा आणि बोलता आलं तर चांगलं बोला. आईच्या कर्तृत्वाने मुलांचा सन्मान होणं मोठं भाग्य आहे, असे प्रतिपादन भागवताचार्य अतुल महाराज आदमाणे यांनी म्हटलं आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहोज खुर्द येथे मानव सेवा प्रतिष्ठानच्या वतीने द्रौपदाबाई मतकर यांच्या नावाने दिला जाणारा आदर्श माता पुरस्कार सोमवारी करंजी तालुका पाथर्डी येथील सामाजिक धार्मिक कार्याबरोबरच कष्टाळू आणि संस्कारशील अशी ओळख असणाऱ्या श्रीमती कस्तुराबाई सूर्यभान पाचे यांना देण्यात आला. हा पुरस्कार राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, सौ सत्यभामा तनपुरे, संदीप महाराज पिसे, अतुल महाराज आदमाने यांच्या हस्ते अंबादास पाचे, इंजिनियर राजेंद्र पाचे, धर्मेंद्र पाचे, आशाबाई पाचे, संगीता पाचे, ज्योती पाचे, मंदा टकले, अखिलेश पाचे, संतोष हजारे, सुभाष जोशी यांनी सन्मानपूर्वक स्वीकारलाय. यावेळी बद्रीनाथ महाराज तनपुरे म्हणालेत, आईचे कष्ट आणि जिद्द मुलांच्या जीवनाला नेहमी दिशा देणारी ठरते. आईच्या कर्तृत्वातून मिळालेला पुरस्कार मुलांसाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील जिजाऊसारखे मातृत्व लाभले आणि खऱ्या अर्थाने हे हिंदवी स्वराज्य झाले. देवाचं दुसरं रूप म्हणजे आई आहे. कस्तुराबाई पाचे यांनी देखील खूप प्रामाणिकपणाने व कष्टाने आपल्या मुलांना लहानाचं मोठं केलं. त्यांना शिक्षणाबरोबरच संस्कार देखील दिले आणि म्हणूनच समाजामध्ये त्यांच्या मुलांची एक चांगली प्रतिमा निर्माण झाली. यावेळी ज्ञानेश्वर साखर कारखान्याचे माजी संचालक निवृत्ती दातीर, शिदोरे नाना, भाऊसाहेब मराठे, बबन गुंजाळ, रावसाहेब मोरे, भागवत शिंदे, सुनील मतकर, बाळासाहेब मतकर, मुख्याध्यापक भास्कर कासार, प्राध्यापक कृष्णा तनपुरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कस्तुराबाई पाचे यांच्या कष्ट आणि संस्कारशील कार्यातून मिळालेला हा पुरस्कार स्वीकारताना इंजिनियर राजेंद्र पाचे यांच्यासह त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे डोळे पाणावल्याने काही वेळ कार्यक्रम स्थळाचे वातावरण अगदी भावनिक झाले होते. उपस्थितांचे आभार प्राध्यापक सुनील मतकर यांनी मानलेत. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. मोहोज ही देखील एक संताची भूमी आहे. आता मचे घराण्याचं वास्तव्य जे झालं की जिथे आम्ही पायीवारी शिराळवरून करायचो, हरेश्वर यांच्या कुटुंबातली वासुदेव महाराज तर गेले, पण बाकीचे देखील आहेत, कीर्तनकार मंडळी आहेत. आज पिसे सरांची देखील भेट झाली. ही जी संत मांदियाळी या ठिकाणी अनेक रूपाने जमा झाली, ही कोणामुळे झाली? एका मातेमुळे झाली. वैकुंठवासी परमपूज्य श्री संत तनपुरे बाबा यांच्या जीवनामध्ये जर आपण थोडं डोकावण्याचा प्रयत्न केला तर दोन गोष्टीला त्यांनी विशेष स्थान दिलं. इथे आल्यानंतर सेवा हा शब्द, जसा धाम हा शब्द उत्तरेतून आणणारा कोण असेल तर ते तनपुरे बाबा. आता आईविषयी दोन शब्द बोला म्हटल्यानंतर तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, ते शब्द समाप्त होतात. आणि म्हणून बाबांच्या जीवनामध्ये दोन गोष्टीला विशेष महत्व आहे. एक जननी आणि जन्मभूमी. स्वर्गादपि गरीयसी अशी व्याख्या केलेली आहे. म्हणून जगातलं कोणतंही जरी काम असलं, कितीही जरी व्याप असला, तर तनपुरे बाबाने दगडादेवीची यात्रा एवढ्या व्यापामधून त्यांनी सोडली नाही. जन्मभूमीचं दर्शनाकरता जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, इथे जो मतकर सराने सेवा शब्द आणला त्यावरून मला असं आठवतंय की विचार परमो धर्म हा आहे.
होते. पण आता हे सगळं बदललं, हे चेंजेस होऊ लागले. पण पाचे साहेबांचे सासरे किती धूर्त असतील, त्या व्यक्तीला किती मोठी नजर असेल की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपला जावई जिल्ह्यामध्ये नव्हे राज्यामध्ये एक चांगलं नाव कमवेल.
आता जरा सांगितलं तर लय अवघड आहे. आता जर नवरदेवाचं म्हणलं ते म्हणते त्याचं ते डाटा बोला, ते नोकरीला कुठे पाहू द्या, त्या संस्थेत विचारू द्या. मोरे सर बरोबर आहे की नाही? आता तुमच्या काळात भरपूर विचारपूस झाल्या असेल, बरोबर आहे की नाही? नवरदेवाची विचारपूस संस्थेत विचारलं की खरंच ते शंभर टक्के हजर आहे का, ते परमानंट आहे का, हे सगळ्या बारीक बारीक गोष्टी पाहायला जातात. पण ज्याची नजर, हे पहा, माणूस ओळखणं, माणूस जाणणं, याला देखील एक नजर लागते आणि ती नजर आमच्या नेवासकराला नक्की होती. आणि त्याच्यामुळे पाचे साहेबासारखा जावई आमच्या नेवाशाला प्राप्त झाले. आणि साहेबांचं काय सांगायचं, त्यांचं सांगायसाठी थोडंच आपण आलो, आपल्याला त्यांच्या आईचं सांगायचं खरं. हा पुरस्कार त्यांच्या मातेला का दिला गेला, आपण का त्यांची या प्रकाराने बाबांच्या आणि अक्कांच्या इच्छा आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो.